आणि आत्ता आपण गोरेगावमधून बसलोय. सो एक साधारणपणे अर्ध्या तासात पोहोचतो आपण CSTला, एक 40 मिनिट्समध्ये. आणि मग CSTला गेल्याच्यानंतर आज सहज घरी बसलो होतो, त्यामुळे म्हटलं की चला जाऊयात आणि एखादा ब्लॉग बनवूयात. सो त्याच्यामुळे मग मी घराच्या बाहेर पडलो आणि बघूयात आज थोडंसं CSTला वगैरे फिरूयात आणि दिवस पण जाईल, एक ब्लॉग पण बनेल आणि छानसा कंटेंट पण मिळेल व्हिडिओला. त्यामुळे आणि घरी बसून कंटाळा येतो, काही ज्या दिवशी शूट नसतं किंवा ज्या दिवशी काही काम नसतं त्या दिवशी घरी बसूनही असाही कंटाळा येतो. सो त्यामुळे मग विचार आला डोक्यामध्ये की कुठे जाऊयात. सो अचानक आठवलं की CSTला जाऊयात आणि एक जुनी एक ऐतिहासिक वास्तू पण आहे, त्यामुळे म्हटलं चला आपण त्याचा एक ब्लॉग पण बनवूयात, म्हणजे आपल्याला एक कंटेंट पण मिळेल. त्यामुळे मग सरळ आलो आणि गोरेगाववरून आता लोकल पकडली. सो लोकलनी CSTला जाईल.
आणि आत्ता आपण आहोत CSTच्या बाहेर, म्हणजेच बेस्टचा बस स्टॉप आहे इथे, तो इथे आहोत. आणि इथून आपण पुढे जाऊयात, म्हणजे पुढून आपल्याला पूर्ण CSTची जी इमारत आहे ती इमारत पाहायला मिळते. आणि CSTच्या इकडे समोर आल्याच्यानंतर आपल्याला हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस म्हणजेच कॉर्पोरेशनचं ऑफिस दिसतं. ही देखील जुनी इमारत आहे, ही देखील ब्रिटिशांच्या काळातली आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिशय सुंदर अशा या दोन्ही इमारती समोरासमोर दिसतात. आणि इकडे ही जी आहे ही CSTची बिल्डिंग आहे. आणि बरेच लोक इथे फोटोज वगैरे काढण्यासाठी येतात. आणि इव्हन म्हणजे 15 ऑगस्ट किंवा कोणत्याही सणाच्या वेळेस या ठिकाणी खूप छान आणि खूप सुंदर अशी लाईटिंग केलेली असते. आणि हे आहे CST, हे बाहेरून आहे. आणि आता आपण पुढे जाऊन बघूयात. काही इथे फोटोज वगैरे काढतायत सगळे. आणि हीच ती बिल्डिंग CST, म्हणजे आता CSMT बोलतात, पूर्वी याला विटा देखील असं बोलायचं.
CST station आहे आणि
आणि ही समोरून आहे ही बिल्डिंग आहे. बऱ्याचशा फिल्ममध्ये किंवा बऱ्याचशा चित्रपटांमध्ये आपण ही बिल्डिंग पाहतो. अतिशय सुंदर आणि ब्रिटिशकालीन ही इमारत आहे, त्यामुळे अजून देखील अतिशय दिसायला सुंदर आहे. आणि इकडे आहे. सो आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की ही इमारत कशी आहे. बाहेरून तर फार सुंदर दिसते, आतमधून देखील दिसायला फार सुंदर आहे. त्यामुळे आपण आता आतमध्ये जाऊन बघूयात की बिल्डिंग कशी दिसते.
जेव्हा आपण समोरून येतो तेव्हा हा एंट्रन्स आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्या आतमध्ये गेल्याच्यानंतर जे CSTची जी इमारत आहे, हे इमारतीचं गेट आहे
हा आहे एंट्रन्स, आहे वरती पण स्टेशनच्या आतमध्ये.
आणि आतमध्ये गेल्याच्यानंतर ही अतिशय सुंदर असं दृश्य दिसतं. खूप सुंदर अशी इमारत आहे इथे. इथे तिकीट काउंटर वगैरे आहेत, म्हणजे आपल्याला इथे ट्रेनचे सगळे तिकीट्स, लोकल आणि एक्सप्रेसचे सगळे तिकीट आपल्याला इथे मिळतात आणि खूप सुंदर आहे आणि स्ट्रक्चर देखील तेवढं मेंटेन केलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान आपल्याला पाहायला मिळतं. नाहीतर जुन्या इमारती म्हटलं की आपण माहिती कशा असतात, पण हे सुंदर अवस्थेत आपल्याला पाहायला मिळते ही बिल्डिंग. सो खूप मस्त आहे सी स्टेशन. आणि मग इथून बाहेर आल्याच्यानंतर तिकीट काउंटर संपल्याच्यानंतर हे बघा,
इकडे लोकलचे सगळे वगैरे आणि इकडे समोर जे दिसतंय इकडे सगळ्या मेल म्हणजे एक्सप्रेस गाड्या तिकडे पलीकडे लागतात.
या इथून बाहेर आल्याच्यानंतर या इकडे सगळ्या लोकल्स लागलेले असतात आणि जर पुढे पाहिलं तर पुढे सगळ्या मेल म्हणजे पुढे सगळ्या एक्सप्रेस गाड्या असतात. त्यामुळे आणि मी पण जेव्हा मुंबईमध्ये आलो तेव्हा हे स्टेशन असं पूर्णपणे पाहत होतो, कारण की खूप सुंदर दिसत होतं आणि जुनी इमारत असल्यामुळे एक छान वाटतं आतमध्ये देखील.
सुंदर आहे. इकडे आहे एक्सप्रेस गाड्या, मेल गाड्या या साईडला लागतात इकडे, इकडे लागतात लोकल्स.
हे सगळे दगडी बांधकाम आहे आतमध्ये आपण पाहतोय आणि खूप सुंदर अशी इमारत आहे.
वेळ होता त्यामुळे फेरफटका मारण्यासाठी आलो होतो.
मग याच्यानंतर आपण पुढे गेलो आम्ही
म्हटलं CS स्टेशनमध्ये येऊयात आणि शूट करूयात. खूप छान आहे आतमधून पण. आतमधून असं आहे
आणि एक मजा असते स्टेशनवरती फिरण्याची. म्हणजे इवन मला तरी ट्रेन पाहायला खूप जास्त आवडतात. त्यामुळे मला जेव्हा कधी कंटाळा येतो किंवा मला कधी एकटं वाटतं तर मी अशा स्टेशनवरती किंवा अशा ट्रेन बघत असतो.
काही केलंय
त्यामुळे आवडते मला ट्रेन पाहायला. सो तुम्हालाही देखील कदाचित काही लोकांना आवडत असेल असं स्टेशनवरती फिरायला किंवा ट्रेन पाहायला. सो त्यापैकी मी एक आहे की मला ट्रेन खूप जास्त आवडतात. त्यामुळे मी वेळ मिळाला तर CSTला किंवा चर्चगेटला जाऊन बसत असतो किंवा ते एक छान वातावरण असतं तिथे की खूप लोकं. आणि आज शक्यतो गांधी जयंती होती, त्याच्यामुळे गांधी जयंतीचा एक कार्यक्रम इथे होता. सो सुंदर अशी रांगोळी काढली होती गांधीजींची इथे.
गोरेगाव. सो आपण निघूयात गोरेगावची ट्रेन पकडून. इथून सगळे लोकल लागतात. ही आहे CST Churchgate आणि आपल्याला जायचं आता गोरेगावला. ती देखील स्लो पकडायची. That's why.
So सहज जाता जाता की इथे मी बसल्याच्या नंतर हा ब्लॉग मी स्टार्ट केला होता. सो हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मुंबईमधल्या कुठल्या ठिकाणी जाऊन मी ब्लॉग करावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
अरे भाई
सो हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि अशीच ठिकाणं जर मुंबईमध्ये फिरण्यासाठी असतील तर प्लीज मला सजेस्ट करा
गोरेगाव गोरेगावमध्ये स्टेशन आहे मस्त सुंदर.
आणि आपण ब्लॉग हा इथेच एंड करूयात.